जमील याच्यासोबत लग्न केल्यानंतर आपलं आयुष्य स्थिर होईल असं आसमाला वाटत होतं, पण त्या उलटच घडलं. तिला या उलट प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागलं. नेमकं आसमासोबत काय घडलं, कोण आहे जमील, जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, मध्य प्रदेशातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इथे एका इसमाने हुंड्यासाठी तब्बल चार चार लग्न केली आहेत. हा इसम इतका खतरनाक होता की त्याने हुंड्यासाठी प्रत्येक पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. अखेर त्याच्या त्रासाला कंटाळून तिसऱ्या पत्नीने थेट कोर्टात धाव घेतली. कोर्टाने पती जमील याला चांगलीच अद्दल घडवली. कोर्टाने जमील याला त्याच्या तिसऱ्या पत्नीला तीन लाखांच्या रोख रकमेच्या पोटगीसह दर महिन्याला सात हजार रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. कोर्टाच्या या आदेशामुळे जमील याला आपल्या तिसऱ्या पत्नीला ही पोटगी देणं बंधनकारक आहे, अन्यथा त्याच्यावर कायदेशीरपणे कारवाई होऊ शकते. पीडित महिलेचं नाव आसमा असं आहे. ती भोपाळची स्थानिक रहिवासी आहे. तिचा पहिल्या पतीसोबत घटस्फोट झाला होता. तिला पहिल्या पतीपासून एक मुलगी देखील आहे. पहिल्या लग्नाचा संसार मोडल्यानंतर तिने आप्तेष्टांच्या सल्ल्यानुसार दुसरा विवाह केला. तिने जमील याच्यासोबत दुसरं लग्न केलं. जमील याचं हे पहिलं लग्न आहे असं तिला वाटलं, पण जमीलचे त्याआधीच दोन लग्न झाले होते. त्यामुळे आसमासोबत फसवणूक झाली. जमील याच्यासोबत लग्न केल्यानंतर आपलं आयुष्य स्थिर होईल असं आसमाला वाटत होतं, पण त्या उलटच घडलं. तिला या उलट प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागलं. जमील याच्या तीन आणखी पत्नी असल्याची माहिती तिला मिळाली. जमीलच्या आई वडिलांकडून आणि चौथी पत्नी सुमय्याकडून तिला त्रास दिला जात होता. विशेष म्हणजे तिच्या सासरच्यांनी तिला आणि तिच्या मुलीला अगदी जेवणासाठी तासन तास तरसावलं. त्यामुळे आसमाने आपल्याला दिला जात असलेल्या छळाची माहिती तिच्या वडिलांना दिली. तिचे वडील जेव्हा आसमाच्या सासरी पोहोचले तेव्हा तिच्या सासरच्यांनी आसमाला माहेरी परत घेऊन जाण्यास सांगितलं. आसमाचे वडील तिला घरी घेऊन गेले. यानंतर आसमाने सासरच्या मंडळींच्या विरोधात याचिका दाखल केली. आपल्या पतीने लग्नाआधी त्याच्या दोन लग्नांची माहिती लपवली असं आसमानं कोर्टात सांगितलं. त्याचं रिजवाना आणि साजमा नावाच्या दोन महिलांसोबत लग्न होऊन घटस्फोटही झाला होता, हे त्याने सांगितलं नव्हतं. कोर्टाने या प्रकरणी सर्व पुरावे तपासल्यानंतर पती जमील याला दोषी ठरवलं. यानंतर कोर्टाने जमील याला पत्नी आसमा हिला पोटगी देण्याचे आदेश दिले. कोर्टाने जमील याला आसमाला तीन लाख रुपयांची रोख रक्कम आणि दर महिन्याला सात हजार रुपये देण्याचा आदेश दिला आहे. मंडळी, लग्न म्हणजे आयुष्याचा एक टर्निंग पॉइंट असतो. चांगला जोडीदार भेटला किंवा भेटली तर हा टर्निंग पॉइंट सुखद रस्ता पकडतो, अन्यथा एखाद्याची गुलामीपासून ते खून, अत्याचार, बळी इथपर्यंत जातो. मंडळी, हुंड्यासाठी आजही बळी पडणारे लाखो कुटुंब आपल्याच आजूबाजूला दिसतात. जिथे आज आत्मनिर्भर होण्याची गरज समाजाला असताना कुटुंब व्यवस्था का पुन्हा पुन्हा हुंडाबळीचा शिकार होत चालली आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमची प्रतिक्रिया ही इनसाइड स्टोरीला एक महत्वाचं पाऊल उचलण्यात मदत करते आणि इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.